नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्याच लाडक्या भावाच्या चॅनलवर. तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ तो थंबनेल पण आपल्या लक्षात आलंच असेल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 26 January म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त बॅनर एडिटिंग शिकणार आहोत. तर भावांनो, या डिझाईनचे सर्व मटेरियल आपण खाली टेलिग्राम चॅनलवरती देत राहतो. तर भावांनो, मागील व्हिडिओ जे टाकला होता मी 26 January निमित्त, तो त्याचे सुद्धा मटेरियल भावांनो एकदम फ्री आणि PLP सहित आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. तर भावांनो, सोबत ह्या बी डिझाईनचे फ्री PLP without पासवर्डची, तर भावांनो विदाउट पासवर्डची PLP आणि मटेरियल भावांनो आपण देत राहतो. तर भावांनो, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर भावांनो आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भावांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आहे तो आपला खतरनाक डिझाईन होणार आहे. तर भावांनो, आजची जी डिझाईन आहे तो 26 January म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त आहे भावांनो. तर तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल. तर भावांनो, याची PLP मी एकदम विदाउट पासवर्डची दिली आहे. तर भावांनो, मी PLP open केलेलं आहे भावांनो, तर तुम्ही बघू शकता. तर एकदम सिनेमॅटिक बॅनर बनला आहे भावांनो, त्याच्यात काही डाऊट नाही. आणि याचं मटेरियल PLP तर दिली आहे भावांनो, आणि याचं मटेरियल सुद्धा मी दिला आहे आपल्या टेलिग्रामवरती आहे भावांनो. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून तुम्ही जॉईन करून आपलं मटेरियल डाउनलोड करू शकता. तर भावांनो, मी जे मटेरियल टाकतो आणि सोबत व्हिडिओ बी टाकत राहतो भावांनो. आपल्या मटेरियलला पासवर्ड बिसवर्ड काय नसतो. तर भावांनो, तुम्ही बघू शकता भावांनो, आता जर इथे एक माझी फोटो आहे भावांनो, तर त्याच्या जागी जर तुम्हाला भावांनो दुसरीच PNG आली. तर भावांनो, मेन म्हणजे सगळ्या फोटो लॉक करून घ्यायच्या भावांनो कधी एडिटिंग करताना, म्हणजे कसं जी फोटो आपल्याला एडिट करायची तिलाच अनलॉक करा. तर भावांनो, आता तुम्हाला वाटेल की ही फोटो लॉक आहे अगोदर, भावांनो ही विदाऊट लॉकची आहे भावांनो. ही ह्याच्या जागी भाऊ तुम्हाला दुसरी फोटो लावू शकतो, ती कशी लावायची सांगतो भावांनो. हे भावांनो, ह्या फोटोला सिलेक्ट केल्यानंतर इथे या ऑप्शनवरती जाऊन भावांनो, इथे रिसिलेक्ट ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही तुमची जी फोटो तुम्ही इथं लावणार भावांनो तुम्ही घेऊ शकता. तर भावांनो, मी तुम्हाला दाखवतो. तर भावांनो बघू शकता, तर मी दुसरी सुद्धा फोटो घेतली आहे त्याच्यात. तर भावांनो, तर दुसरी सुद्धा, तर भावांनो तुम्हाला वाटलं नाव बी चेंज करायचं भावांनो, नाव बी मी अनलॉक ठेवलं आहे भावांनो तुमच्यासाठी. तर तुम्ही नाव बी काढू शकता भावांनो, तर नाही तर काय बी टाकू शकता तुमचं जे नाव आहे भावांनो ते. तर भावांनो, तुम्ही सांगा कमेंटमध्ये आपलं बॅनर कसं भरला. तर भावांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करत जा भावांनो, आणि बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू ठेवत जा भावांनो. तर भावांनो, कधीही पिक्सॅप मधली जे बी तुम्हाला फोटो डाउनलोड करायचे असेल किंवा PNG ती